जादा परताव्याच्या आमिषानं कोट्यावधी रुपयांची लाखो लोकांची फसवणूक करणाऱ्या ए.एस. ट्रेडर्स व त्यांच्या उपकंपनीच्या संचालकांची मालमत्ता आता जप्त करण्यात येणार आहे. या कंपनीच्या गुन्ह्यातील अपहाराची रक्कम तसेच त्यांनी खरेदी केलेल्या स्थावर जंगम मालमत्तेबाबत पोलिसांनी शोध घेऊन कागदपत्र तयार केली आहेत. शासकीय दुय्यम निबंधक कार्यालय व तलाठी कार्यालय यांच्याकडून ही माहिती गोळा केली आहे. या कंपनीतील गुन्हा करणाऱ्या आरोपींच्या बँक खात्याचा शोध घेऊन बँक खातेही गोठवण्यात आली आहेत. आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस महासंचालक, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून पडताळणी होऊन महाराष्ट्र शासनाचे प्रधान सचिव यांनी या आरोपींची मालमत्ता जप्त करण्याची कारवाई करण्याचे आदेश दिलेत. उपविभागीय दंडाधिकारी करवीर यांचीही सक्षम अधिकारी म्हणून यात नियुक्ती केली आहे. या गुन्ह्याचा तपास जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांच्या निरीक्षणाखाली आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर व त्यांचे सहकारी अधिक तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.